सोनाली. लेखक डॉ. पूर्णपात्रे. वाचक स्वर डॉ. अदिती काळमेघ. ढाण्या वाघाची शिकार. 18 फेब्रुवारी 1955 हा दिवस माझ्या नेहमीच लक्षात राहील, कारण त्या दिवशी सातमाळ्याच्या डोंगरात आम्हाला ढाण्या वाघ टिपायला मिळाला होता. 5 फेब्रुवारीला जुनोने गावाहून निरोप आला की जनावराने 3 बैल एकाच रात्रीत मारले. सहसा असं कधी होत नाही. जनावराने बैलाला मारणं हे काही सोपं काम नाही. तसं असतं तर एकदा केलेल्या गायावर सतत 2-3 दिवस मांस खावयास वाघ आलाच नसता. म्हशींच्या कळपावर चाल करून जाण्याची वाघाची कधीच हिंमत होत नाही. मग तो पटाईत वाघ का असेना. म्हशींना जर वाघाची चाहूल लागली किंवा तो समोर दिसला तर त्वरित आपल्या बछड्यांभोवती कडं करून त्या त्यांना संरक्षण देतील आणि फू फू करीत वाघावर चालून जाण्याचा पवित्रा घेतील. तेव्हा एकदम 3 बैलांना मारणारा वाघ अगदी पटाईत असला पाहिजे. एका बैलाला पकडल्यावर बाकीच्या दोघांनी वाघावर चालून जाऊन त्याला सोडवण्याचा प्रयत्न केलाच असला पाहिजे. वाघाला देखील शिकार करून आपलं खाद्य मिळवायला फार कष्ट घ्यावे लागतात. निरोप आल्यावर नेताजी चौकात राहणाऱ्या श्रीयुत बाबूराव सावंत यांच्याकडे गेलो. बाबूराव दारातच उभे होते. काय बाबूराव, आज ड्युटी नाही का? ड्युटी नसली तर चला माझ्याबरोबर शिकारीला. मी म्हणालो. येऊ की, पण कुठल्या जंगलात जायचं? बाबूरावांनी खुशीत येऊन विचारलं. तसा बाबूराव मोठा हौशी माणूस. आकडेदार मिशा, साधारण उंची, बोलण्यात गोड आणि तोंडात नेहमी तंबाखूचा बार. शिवाय शिकारीला यायला नेहमीच तयार. बाबूराव म्हणजे आमच्या गावचा हौशी मोटार ड्रायव्हर. कर्तबगारीने ते ST stand controller या हुद्द्यापर्यंत चढले होते. शिकारीचा पण नाद. गिरणा डॅमवर पाणकोंबड्या मारायला ते आमच्याबरोबर नेहमीच येत. त्यांचा नेम अगदी अचूक होता. जुनोऱ्याला जनावरांना एकाच रात्री 3 बैल मारलेत. जनावर मोठं दिसतंय, मी सांगितलं. मग चलाच डॉक्टर, अण्णा आप्पा येणार असतीलच. नाहीतरी आपल्याला 3 गायांवर बसावं लागेल, तेव्हा 3 बंदूकधारी असणं आवश्यक आहे, बाबूरावांनी सुचवलं. तुम्ही जेवण करून 2 वाजेपर्यंत दवाखान्यात या, मी सूचना केली. पण डॉक्टर, जुनोण्याला जायचं म्हणजे जीपच पाहिजे. जुनोण्याचा रस्ता अतिशय खराब, खाचखळग्यांचा आहे. बाबूराव. मी लगेच म्हणालो, अहो बाबूराव, आमची फोर्ड फ्रिक्वेंट म्हणजे लहानशी जीपच आहे. अजून तरी तिनं मला कधी धोका दिलेला नाही.
मग त्यांनी ते कबूल केलं. घरी आलो. अण्णा आणि आप्पांना शिकारीबद्दलचा निरोप पाठवून मी सरळ जेवायला बसलो. प्रमिला आमच्या दुसऱ्या दवाखान्यातून परत आली. मी तिच्या अगोदर जेवायला बसलेलो पाहून तिनं विचारलं, का हो आज लवकर जेवायला बसलात? कुठं बाहेर जायचा विचार दिसतोय? अगं, जुनवण्याला एका वाघानं 3 बैल मारलेत. फार नुकसान झालंय शेतकऱ्यांचं. अण्णा, आप्पा आणि बाबूराव यांना आत्ताच निरोप देऊन आलोय. 2 वाजता निघणार आहोत आम्ही. एका दमात मी सगळं सांगून टाकलं. ते मला सगळं आधीच समजलंय. तुम्हाला शिकारीचा निरोप आणणारं ध्यान मला खालीच भेटलं. मी सगळी चौकशी करूनच वर येतेय. प्रमिला म्हणाली. आता तुला तर सगळं अगोदर कळलंच आहे ना, मग जाऊ ना मी शिकारीला. सगळी तयारी करायची, सगळ्यांना शिकारीचे निरोप द्यायचे आणि मग माझी परवानगी विचारायची. आता मी जाऊ नको म्हणाले तर जाणार नाही का? अगं, आम्ही मचाणावरून शिकार करणार आहोत. बरोबर दोघं शिकारी आहोत, तेव्हा काळजीचं काही कारण नाही. मी समजूत घालायचा प्रयत्न केला. ठीक आहे, आता तुम्ही सर्वांना सांगून आलाच आहात तर मी मोडता घालत नाही, पण पुढच्या वेळी मात्र मला विचारल्याशिवाय शिकारीचं नक्की करायचं नाही. प्रमिलेनं परवानगी देता देताच विचारलं. एकदम कबूल. पण तू सुद्धा शिकारीचा निरोप्या तुला अगोदर भेटला तर डॉक्टरांना आज वेळ नाही असं म्हणून माझी भेट घेऊ न देता परस्पर त्याला परत पाठवायचं नाही. मीही प्रतिअट घातली. एवढं बोलून मी हात धुतला आणि शिकारीला जायच्या तयारीला लागलो. बरोबर 2 वाजता मी, अण्णा, आप्पा, बाबूराव, ड्रायव्हर सय्यद आणि निरोप्या असे आम्ही 6 लोक मोटारनं औरंगाबाद रस्त्याला लागलो. 7व्या मैलानंतर घाट सुरू होतो. घाट अतिशय अरुंद होता. विरुद्ध बाजूनं बस किंवा मालट्रक आली तर 1-1.5 फरलांग माघार घ्यावी लागत असे. फेब्रुवारी महिना असल्यामुळे डोंगर अजून हिरवा होता, त्यामुळे दुपार असूनही उन्हाचा त्रास होत नव्हता. खानदेशी उन्हाळा मार्चच्या मध्यापासून सुरू होतो. घाटात काळ्या तोंडाची वानरं नेहमीच भेटतात. घाटाच्या मध्यावर इतर घाटांप्रमाणेच म्हसोबा आहे. डोंगरावरून गडगडत येऊन रस्त्यात अडलेल्या एका मोठ्या शेळीला शेंदूर फासलेला होता. जाता येता घाटात अपघात होऊ नये म्हणून घाटातून जाणारे येणारे खाली उतरून ह्या म्हसोबाचं दर्शन घेऊन किंवा नारळ फोडून मगच पुढे जात.
घाट एकूण 5 मैल लांब. चढण किंवा आडवळण घेत 4.5 मैल गेलो की सपाटी लागते आणि तेथूनच उजव्या बाजूला जुनोण्याचा रस्ता सुरू होतो. हा खरा बैलगाडीचा रस्ता. सरकारी कामाकरिता जुनोण्याला जायचं असलं तर सरकारी अधिकारी जीपनं जात असत. जुनोण्याचा रस्ता सुरू झाल्याबरोबर सय्यदला आणि निरोप्याला पायी चालायला सांगितलं. आम्ही तिघे गाडीनं पुढं गेलो. मुख्य रस्त्यापासून जुनोनं 3 मैल आहे. त्यापैकी 1.5 मैल चढण आणि जंगलचा रस्ता आहे. पुढं सपाटी सुरू होते. आमच्या अगोदरच सय्यद आणि निरोप्या पायवाटेनं सपाटीपर्यंत पोहोचले होते. जुनोण्यापासून 1 मैल अलीकडे रस्त्यापासून 2 फरलांग आत जंगलामध्ये जनावरांना बैल मारले होते. तिथपर्यंत पायी जाऊन गायाची पाहणी केली. जनावरांना मारलेल्यापैकी काहीच खाल्लं नव्हतं. तेव्हा आज या गायावर वाघ नक्की येणार ही खात्री झाली. जवळच्याच एका आंब्याच्या झाडावर 2 मचाणं तयार केली. मचाणावरून गाया दिसेल अशाच ठिकाणी ते मचाण बांधलं. एका मचाणावर मी आणि अण्णा, दुसऱ्यावर बाबूराव आणि आप्पा बसले. गावकऱ्यांपैकी काही जण झाडावर चढून बसले, काही गावात परत गेले. झाडावरच्यांना आवाज न करण्याची सक्त ताकीद दिली. नाकापेक्षा जनावराचे कानच जास्त तीक्ष्ण असतात. ही सारी तयारी होईपर्यंत संध्याकाळचे 7 वाजले होते. अंधार पडू लागला होता. मी वाघाची वाट पाहत होतो. या जुनोने गावी झालेली एक जुनी घटना मला आठवली. तो दुर्दैवी खेडूत माझ्या डोळ्यासमोर उभा राहिला. चरायला सोडलेले बैल, गाई, म्हशी नेहमीप्रमाणे परत येतील या आशेवर असलेल्या खेडूताच्या लक्षात आलं की आपला एक बैल परत आलेला नाही. जिकडे तिकडे आरडाओरड केली पण बैल सापडला नाही. रात्र झाल्यामुळे जंगलात जाऊन शोध घेणं अशक्यच होतं. सकाळी बघू असा विचार करून त्यानं कांबळ्यावर अंग टाकलं असेल. पण झोप कसली येते? डोळ्यासमोर तो उमदा देखणा बैल दिसू लागला. चांगला 800 रुपये किमतीचा बैल जनावरानं मारला तर नसेल अशा विचारातच पहाट उजाडली. पहाटेच तो बैल शोधायला निघाला. तेव्हा त्यानं कातकरी लोकांना सांगितलं की एका घळीमध्ये वाघानं बैल मारलाय. तो झपाझपा त्या जाळीच्या दिशेनं चालू लागला. घळीतील जाळीजवळ जातो न जातो तोच वाघानं इशारा दिला, फार जवळ येऊ नकोस. पण गड्यानं तिकडं लक्षच दिलं नाही. त्यानं घळीत 3-4 दगड फेकले आणि तो अगदी जाळीजवळ गेला. तो जवळ येताच वाघाने एकदम उडी मारून त्याचा गळाच पकडला.
शेतकरी अगदी ताकदीचा होता. वाघाशी झटापट करून त्यानं कशी बशी आपली सुटका करून घेतली. पायवाटेपर्यंत झोकांड्या खात तो आला, पण तिथंच घेरी येऊन पडला. रस्त्यानं जाणाऱ्यानं गावात वर्दी दिली. गावकऱ्यांनी बस स्टॉपपर्यंत त्याला बैलगाडीतून आणलं. 40 गावी माझ्या दवाखान्यापुढेच बस उभी करून ते त्याला दवाखान्यात घेऊन आले. तोपर्यंत बघ्या लोकांची खूप गर्दी जमली होती. मी खाली जाऊन पाहतो तो गड्याची नाडी लागत नव्हती. मानेजवळ दातांच्या जखमा होत्या. त्या जखमांमधून रक्तस्राव सुरू होता. मी त्याच्यावर काहीच इलाज करू शकलो नाही. माझ्या दवाखान्यामध्येच त्याचा प्राण गेला. पोस्टमार्टम करिता त्याला सरकारी दवाखान्यात पाठवावं लागलं. असे विचार माझ्या मनात चालू होते तेवढ्यात पाचोळ्याचा आवाज आला आणि जनावराचं खाकरणं ऐकू आलं. अण्णांनी मला कोपरानं इशारा केला. सर्वजण अगदी स्तब्ध झाले. सेफ्टी कॅच सरकवून मी श्वास रोखून बसलो. जनावरांना 2-3 वेळा चाहूल दिली, पण तो गाळ्यावर आला नाही. पण आदल्या दिवशी तसं काहीच खास त्यानं खाल्लं नव्हतं, तेव्हा आज पड्यावर वाघ येईल अशी खात्री होती. पहाटे 5 वाजेपर्यंत वाट पाहून सुद्धा जनावर आलं नाही. मग मात्र आम्ही कंटाळून घरी परत आलो. आज प्रथमच शिकार न होता मी परतलो होतो. या वेळेला वाघानं आम्हाला चकवलं होतं. आता दुसऱ्या संधीची वाट पाहणं आवश्यक होतं. 8-10 दिवस तसेच गेले. एके दिवशी कन्नड घाटातून परत येणारा एक बस ड्रायव्हर सकाळीच सांगायला आला, दादा, कन्नडच्या घाटातून गाडी आणताना एक खूप मोठं जनावर दिसलं. माझ्या आयुष्यात असं मोठं जनावर मी पाहिलं नव्हतं. मोठं सोनबेमटं असेल, मी म्हणालो. नाही दादा, त्याच्या अंगावर काळे पट्टे दिसत होते. अरे बसच्या लाईटमध्ये तुला नीट दिसलं नसेल. मी शंका काढली, पण त्याला ते पटेना. बरं बघूया, असं म्हणून दवाखान्याची वेळ झाल्यामुळे मी त्याला वाटेला लावलं. त्याच दिवशी संध्याकाळी गावात श्रीयुत बसरूर यांच्याकडे गेलो. त्यांनीही घाटात वाघ आल्याची बातमी सांगितली. श्रीयुत बसरूर हे रेंज फॉरेस्ट ऑफिसर होते. त्यांच्याकडे ही बातमी आली होती. पुढे 8च दिवसांनी सकाळी 11च्या सुमाराला पाटण्याहून भिला नाईकाचा निरोप घेऊन एक वंजारी आला. चल दादा लवकर, देवीच्या वरल्या अंगाला वाघानं गाय मारली बघ. 2-4 माणसं तिथं बसवून आलोया.
तू पुढं जा, मी येतोच. अण्णांना, बसरूर साहेबांना आणि आप्पांना निरोप दिला. सय्यदला 3 पर्यंत जेवून यायला सांगितलं. नेहमीप्रमाणे मी बंदूक सज्ज केली आणि अण्णांची वाट पाहत आराम खुर्चीत बसलो. मनात विचार सुरू झाले. आज 18 फेब्रुवारी, शिकार लायसन्सच्या मुदतीचा शेवटचा दिवस. आज शिकार झाली नाही तर भरलेले पैसे फुकट जाणार होते. गेल्या सबंध वर्षात शिकार झाली नव्हती. बरोबर 4 वाजता अण्णा, बसरूर साहेब, आप्पा आणि मी असे चौघे पाटण्याच्या रस्त्याला लागलो. रस्ता खराब होता. सय्यदला मोटारचा सावकाश चालवायला मी सांगितली. वाटेत पाटण्याच्या देवीचं जुनं स्थान लागलं. पाटण्याचा प्रसिद्ध शिलालेख इथलाच. सारा परिसर अतिशय रम्य आहे. भोवताली टेकड्या आणि उंच डोंगर आणि किर्र झाडी आहे. देवीच्या मंदिराजवळ नाला वाहतो. तोच पुढे चाळीसगावला डोंगरी नदी म्हणून ओळखला जातो. देवीच्या मंदिरापासून दक्षिणोत्तर भागाला एका मैलावर धावर तीर्थ म्हणून एक कुंड आहे. पाटणा गाव आणि पाटणा तांडा असे दोन भाग डोंगरी नदीमुळे झाले आहेत. पाटणा तांड्यावर भिलाभाऊ आणि फत्तू आमची वाटच पाहत होते. त्यांना पाहताच मी मोटार थांबवून खाली उतरलो. किती उशिरा करून आला डॉक्टर? 3 वाजल्यापासून मचान तयार करून ठेवले. माणसं ठेवलीत गाळा राखायला. आता मोटार सरळ देवीच्या देवळाजवळ घ्या. तिथून 1 मैल पश्चिमेला जंगलात जावं लागेल. भिलाभाऊनं माहिती दिली. भिलाभाऊ अतिशय सज्जन माणूस, स्थूल देहाचा आणि आकडेबाज मिशांचा. डोईवर वंजारी पागोट आणि खाली गुडघ्यापर्यंत धोतर. कोणत्याही कारणानं पाटण्याला जा, दूध दिल्याशिवाय काही सोडणार नाहीत. फत्तू हाही विश्वासू माणूस. सडपातळ शरीर यष्टीचा, पण काटक अंगाचा आणि धाडसी. माझ्या आग्रहामुळे त्यानं बंदुकीचं लायसन्स काढून बंदूकही विकत घेतली होती. शिकारीला निघताना हे दोघे नेहमी माझ्यासोबत राहत. कधीही दगाफटका केला नाही. पैशाची अपेक्षा तर मुळीच नाही. दादा, तुम्ही पुढे चला मोटारीतून, आम्ही आलोच पायवाटेनं. तुम्ही देवीजवळ पोचत नाही तवच तर आम्ही येतोय बघा, फत्तून सांगितलं. मी मोटार सुरू केली. रस्त्यानं दाट जंगल होतं. वाटेत एक हेमाडपंथी महादेवाचं मंदिर लागतं. तिथं मी गाडी उभी केली. आमची मित्रमंडळी तिथं हजर होतीच. पाटण्याला कोणत्याही कारणानं जायचं झालं की प्रमिला न विसरता पाटण्याच्या देवीपुढे नारळ, फुलं, हळद कुंकू एका पिशवीत नीट बांधून देत असे. देवीचं दर्शन घेतल्याशिवाय आणि नारळ फोडल्याशिवाय पुढे जायचं नाही अशी तिची सक्त ताकीद होती. मी मोटारीतून पूजेचं साहित्य काढलं. गुरुवाकडून नारळ फोडवला. सर्वांनी देवीचं दर्शन घेऊन प्रसाद खाल्ला. दादा, आता घाई केली पाहिजे, फत्तू पुढे येऊन म्हणाला. मचाण बांधून तयार आहे. भिलू भाऊनं त्याला पुष्टी दिली. आम्ही मंदिराच्या पश्चिमेकडील पायवाटेनं जंगलात निघालो. साधारण 1 मैल गेल्यानंतर गाळा दिसू लागला. गाळ्यापाशी एक वंजारी राखण करतच होता. कोल्हे, तरस यांच्या नजरेला गाळा पडू नये म्हणून जनावरानं तो एका जाळीत आणून ठेवला होता. 30 फुटांवर असलेल्या लिंबाच्या झाडावर आमचं मचाण बांधून तयार होतं. मचाणावरून गाळा चांगला दिसावा म्हणून गायीला ओढून मैदानात आणून ठेवलं होतं. आम्ही मचाणावर बसलो तेव्हा 7:30 वाजले होते. भिलाभाऊ, फत्तू आणि इतर मंडळी जवळच्या झाडावर चढून बसली. सगळेजण शिकारीत अगदी तरबेज असल्यामुळे त्यांना वेगळ्या सूचना देण्याची आवश्यकताच वाटली नाही. अण्णा, आप्पा आणि मी असे मचाणावर बसलो होतो. अण्णांनी विजेरी घेतली होती. साधारण 1 तासानं आम्ही ज्या पायवाटेनं आलो त्या बाजूच्या पाचोळ्यावरून चालण्याचा आवाज आला. एक मोठं जनावर त्या बाजूनं येतं आहे असं जाणवलं. अण्णांना मी म्हणालो, आता हा बैल कशाला मरायला येतोय इकडं? ते काहीच बोलले नाहीत. थोड्या वेळानं आवाज बंद झाला. नंतर पुन्हा आवाज येऊ लागले. आम्ही गप्प बसून होतो. अशा अवस्थेत 10 मिनिटं गेली. सगळं जंगल अंधारात बुडून गेलं होतं. पुढचं काहीच दिसत नव्हतं. इतक्यात हाडं मोडण्याचा आणि मांसाचे लचके तोडण्याचा आवाज आला. थोडा वेळ जाऊ दिल्यानंतर मी अण्णांना विजेरी लावण्याचा इशारा दिला. सेफ्टी कॅच वर सरकवून मी तयारीत बसलो. अण्णांनी विजेरी लावताच एका क्षणातच मी बार टाकला. अरे बाप रे, केवढं मोठं जनावर! असे उद्गार सगळ्यांच्याच तोंडून निघाले. एलजी उडाली होती. मी डाव्या खांद्यावर नेम धरून मारलेली गोळी वाघाच्या काळजातून आरपार गेली होती. जनावर जागचं हललंच नाही. ताबडतोब प्राण जाण्याकरिता पुन्हा बॉल मारला. थोड्याच वेळात सर्व हालचाल बंद झाली. समोर एक मोठा पटाईत वाघ मरून पडला होता. पायवाटेनं येणारा आणि आम्हाला बैल वाटलेला प्राणी ढाण्या वाघ निघाला होता. चित्ता असा कधीच उघड रीतीनं गायावर येत नाही. त्याच्या पावलांचा आवाज सुद्धा येत नाही. हाडं तोडण्याचा आवाज ऐकू येऊ लागला की मगच शिकाऱ्याला कळतं जनावर आलं म्हणून. प्रथम अण्णा खाली उतरले. मी मात्र बंदुकीत नवीन गोळ्या भरून तयारीत होतो. दगड मारून वाघ मेल्याची अण्णांनी खात्री करून घेतली. जुनवण्याच्या जंगलात 3 बैल मारणारा हाच पठ्ठ्या असला पाहिजे. भक्ष्य शोधण्याकरिता बहुधा तो पठारावरून खाली आला असावा.
आमचा आवाज ऐकून सगळी वंजारी मंडळी खाली आली. मचाण करणारे आणि राखण करणारे यांची तर बोबडीच वळाली. दादा, एवढा मोठा वाघ इथे हे आम्हाला कळलं असतं तर आम्ही राखण करायला थांबलोच नसतो. आम्हाला वाटलं नेहमीप्रमाणे बेंबट असेल. जनावर पाटण्याच्या तांड्यात नेण्याकरिता बैलगाडीची व्यवस्था करावी लागणार होती. 4-5 जवानांना ते धूड उचलायला सांगितलं. बैलगाडी आल्यावर हे दांडगं जनावर त्यात घातलं आणि आम्ही वाघाला घेऊन पाटण्याला आलो. वाघ पाहून श्रीयुत बसरूर यांनाही आश्चर्य वाटलं. रेंजर म्हणून बरीच वर्षे काम करत असूनही असा भला मोठा पटाईत वाघ त्यांना बघायला मिळाला नव्हता. त्यांनी आमचं मनपूर्वक अभिनंदन केलं. भिलूभाऊंनी आग्रह करून आम्हाला कांदा भाकरीचं जेवण दिलं. जेवण तयार होईपर्यंत वंजाऱ्यांनी जनावराभोवती फेर धरून त्यांच्या भाषेतील गाणी म्हणून आनंदोत्सव साजरा केला. जेवल्यानंतर आम्ही त्यांच्याच झोपडीत झोपलो. फेब्रुवारी महिना असल्यामुळे रात्री बरीच थंडी पडली होती, पण झोप अशी आलीच नाही. मनात विचारचक्र सुरू झालं. आज शिकार लायसन्सचा शेवटचा दिवस होता. शिकार करणं अत्यंत जरुरीचं होतं आणि योगायोगानं आज शिकार मिळाली ती एका पटाईत वाघाची. मनाला संपूर्ण समाधान वाटलं. अशा वाघाकरिता एदलाबाद तालुक्यातील घोडस गावच्या जंगलात, शिरपूर, चोपडा या भागातील सातपुड्याच्या जंगलात आम्ही रात्री रात्री घालवल्या होत्या. सकाळी बैलगाडीवर झोपाळा बांधून त्याच्यावर जनावराला ठेवलं आणि आम्ही चाळीसगावला जायला निघालो. चाळीसगावला पोहोचलो तर दक्षिणेकडच्या रांजणगाव दरवाजाजवळ लोकांची गर्दी जमली होती. पहाटे दूध नेणाऱ्या सायकलवाल्यांनी वाघाच्या शिकारीची बातमी गावात पसरवली होती. रांजणगाव दरवाजातून आत गेल्यावर माझे मित्र भिकनराव देशमुख यांचं घर आहे. त्यांच्याशी बातचीत करत असतानाच बँड आला. नेताजी चौकातील हौशी लोकांच्या लेझीमचा ताफाही आला. मग काय विचारता, सगळीकडे एकच बेहोशीचं वातावरण तयार झालं. वाजत गाजत ढाण्या वाघाची बाजारपेठेतून मिरवणूक निघाली. रस्त्यात नगरशेटांचं घर लागतं. घाईघाईनं तेही मिरवणूक पाहायला आले. मिरवणूक कचेरीवरून स्टेशन रोडनं कोर्टाच्या आवाजात नेली. तिथं माझे मित्र चाळीसगावचे सिव्हिल जज सुतवणी हेही बँडचा आवाज ऐकून बाहेर आले. आम्हाला शाबासकी देऊन ते म्हणाले, डॉक्टर, पुढच्या शिकारीच्या वेळेला मलाही नेलं पाहिजे. मला एकदा बघायची आहे शिकार.
मी त्यांना तसं आश्वासन दिलं. पुढे काही दिवसांनी तसा योग आला सुद्धा. नंतर सरळ घरी गेलो. वाघाचा प्राण जाऊन बराच वेळ झाला होता. तेव्हा त्याचं कातडं सोलणं आवश्यक होतं. अजून फोटोचा कार्यक्रम राहिला होता. फोटोची तयारी करत असतानाच बाबूशेठ सोमजी ह्या माझ्या शिकारी मित्राची मला आठवण झाली. तो नेहमी मला ब्रिज खेळताना चिडवत असे. तुम्ही काय पटाईत वाघ मारणार, तुम्ही आपलं बेंबट मारावं. मग मीही आत्मविश्वासानं सांगावं, बाबू, एके दिवशी मी ढाण्या वाघ मारून मिरवत गावात येईन. मग आमची पैज ठरे कोंबडीची. आता मी पैज जिंकली होती. बाबूला निरोप पाठवल्यावर त्याचं उत्तर आलं, डॉक्टरांनी मारलेला वाघ बेंबट्याच असेल. पॅन्थर आणि टायगर यामधला फरक कळला नसेल त्याला. पण जेव्हा बाबूशेठ आणि त्यांचे बंधू आमच्या बंगल्यावर आले आणि त्यांनी जनावर बघितलं तेव्हा 2 मिनिटं ते नुसता आ करून पाहत राहिले. डॉक्टर आहे खरा बुवा हा ढाण्या वाघ. बाबूशेठनं आनंदानं पैज हरल्याचं कबूल केलं. नुसती कबुली नको, आता कोंबडीचं जेवण लागू झालं. मी हसत हसत म्हणालो, कबूल, एकदम कबूल. नंतर फोटो काढण्यात आले. ट्रॉफी तयार करण्याच्या दृष्टीनं मी वाघाची कातडी सोलून काढली. त्या कलेत मी आता अगदी तरबेज झालो होतो. या शिकारीनं माझा आत्मविश्वास दुणावला होता. आजही तुम्ही आमच्या संगम बंगल्याच्या दिवाणखान्यात आलात तर माउंट केलेलं ढाण्या वाघाचं मुंडकं आणि कातडी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.